स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना ही आता सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना राज्यात राबवण्याबाबत मान्यता ही देण्यात आलेली आहे. याचा जीआर हा आलेला आहे. तर या जीआर मधून आपण या योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जीआर आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना सुरू करणे व ती राबवण्याकरिता सोपी व सुलभ कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जीआर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर यानंतर तुम्ही पाहू शकता येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमधून आपण या योजनेसंदर्भातली काही माहिती येथून जाणून घेऊया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी इत्यादी कामांसाठी तसेच शेतीमाल बाजारात पोहोचवण्यासाठी बारमाही शेतरस्ते असणे अत्यंत आवश्यक आहे. यंत्रीकरणामुळे शेतीतील कामांसाठी यंत्रसामग्रीचा वापर वाढत असल्यामुळे शेतापर्यंत पोहोचण्यासाठी चांगले रस्ते असणं गरजेचं आहे. असे शेतरस्ते हे सामान्यतः रस्ते योजनेत समाविष्ट नसल्यामुळे त्यांची उपलब्धता आणि गुणवत्ता निश्चित करणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी शेतरस्ते अतिक्रमित झालेले असून त्यांची गुणवत्ता पुरेशी नसल्याने शेतकऱ्यांच्या समस्या कायम राहत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतपानंद रस्ते अधिक प्रभावीपणे सक्षम होण्याकरिता आणि रस्त्यांची गुणवत्ता सुधारण्याची आवश्यकता आहे. माननीय मंत्रिमंडळ दिनांक सात बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरून राज्यातील ग्रामीण भागातील शेतपानंद रस्ते रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी योजना तयार करण्याबाबत खालीलप्रमाणे निर्णय हा घेण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ही योजना शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच जी यंत्रसामग्री आहे, माल आहे किंवा इतरही साहित्य आहे ते त्यांच्या शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी ही योजना नवीन पद्धतीने सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत जो निर्णय आहे तो खाली घेण्यात आलेला आहे. तर तो काय निर्णय आहे हा देखील आता आपण येथे पाहूया. तर येथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. तर मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पानंद रस्ते योजनेबाबत ग्रामीण भागातील शेत पानंद रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या साहाय्याने जलद गतीने कामे करण्याची सोपी व सुलभ कार्यपद्धती असलेली मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना ही स्वतंत्र योजना महसूल विभागाअंतर्गत राबवण्यास मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर दिलेल्या मान्यतेनुसार आजपासूनच ही योजना राज्यात राबवण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी आता नकाशावरील असलेला पानंद रस्ता असेल किंवा जर शेतकऱ्यांच्या मर्जीने होत असेल तर तेथे देखील पानंद रस्ता हा करू शकतात. तर शेतकऱ्यांसाठी जी महत्त्वाची माहिती आहे ती इथपर्यंतच असणार आहे, कारण खालील जी माहिती आहे आता ती या योजनेच्या कार्यपद्धतीबद्दल आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत फॉर्म कसा, म्हणजे जे कंत्राटदार आहेत हे कोणते असणार आहेत, यांना कशा प्रकारची यंत्रसामग्री वापरायची आहे, त्याचबरोबर हा जो रस्ता होणार आहे या रस्त्यासाठी त्यांना कशा कशा प्रकारचा जो साहित्य आहे ते कसं वापरायचं आहे त्याची देखील कार्यपद्धती येथे देण्यात आलेली आहे. पण ही जी कार्यपद्धती आहे ती कंत्राटदारांसाठी देखील ही माहिती असू शकते, पण जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे की ही जी मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना आहे ती आता राज्यात सुरू करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. आता जी मान्यता देण्यात आलेली आहे ती माहिती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. म्हणजेच आता इथून पुढे या योजनेसाठीचे जे रस्ते आहेत, म्हणजे या योजनेअंतर्गत होणारे जे रस्ते आहेत ते रस्ते होण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही खाली पाहू शकता शेत पानंद रस्त्यांना क्रमांक देण्याची कार्यपद्धती ही देखील संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार विहित केलेल्या कार्यपद्धतीचा वापर यामध्ये केला जाणार आहे. आणि कार्यान्वित यंत्रणा म्हणजेच ही जी हा जो रस्ता आहे या रस्त्यामध्ये कोणकोणती यंत्रणा कार्यरत असणार आहे, कोणत्या माध्यमातून ही जी योजना आहे ती तुम्ही करू शकता. त्यामध्ये मुख्यमंत्री येथे तुम्ही पाहू शकता, एक मिनिट, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना कार्यक्रमाअंतर्गत रस्त्याची कामे ही पुढीलपैकी कोणत्याही यंत्रणेमार्फत मार्फत करता येणार आहेत. म्हणजेच ह्या ज्या यंत्रणा तुम्ही येथे पाहू शकता या यंत्रणा मार्फत याच्यामधील कोणतीही यंत्रणा असू द्या, या यंत्रणेअंतर्गत तुम्ही हा पानंद रस्ता तयार करू शकता. तर त्यामध्ये सुरुवातीला आहे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, उपविभाग, प्रधानमंत्री मुख्य ग्रामसडक योजना विभाग, वन विभाग, वन जमीन असेल तेथे, नागपूर महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण. तर या यंत्रणेअंतर्गत तुम्ही आता हा पानंद रस्ता हा करू शकता. यामध्ये या यंत्रणेचा समावेश आहे. जर तुमच्या जवळील अशा काही प्रकारची यंत्रणा असेल तर तेथून देखील तुम्ही हा रस्ता करून घेऊ शकता. आणि ही जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी ठरणार आहे. तर यामध्ये निविदा पद्धत म्हणजेच जो अर्ज आहे त्याची पद्धत देखील येथे देण्यात आलेली आहे. तर अर्थसंकल्पित तरतूद या योजनेसाठी जी करण्यात आलेली आहे ती स्वतंत्र लेखा शीर्षात उघडण्यात आलेल्या अकाउंटमधून करण्यात आलेली आहे, याची देखील माहिती यामध्ये आहे. तर सामाजिक दायित्व निधी हा देखील उपलब्ध, एक मिनिट एक मिनिट हा देखील या योजनेअंतर्गत उपलब्ध होऊ शकतो. तर ही जी योजना आहे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर विविध योजनांच्या अभिसरणा माध्यमातून प्राप्त होणारा निधी, हा निधी कशा कशामधून प्राप्त होतो याची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. खालील दिलेली जी माहिती आहे ती आपण एकदम सो शॉर्टमध्ये पाहूयात. त्यामध्ये अतिक्रमणाबाबत येथे देखील माहिती आहे. जर हा रस्ता तुम्हाला तयार करताना अतिक्रम अतिक्रमण याचा जर विषय आला तर त्या बाबतीत कशी कार्यपद्धती आहे तर गाव नकाशावर दर्शवण्यात आलेले व शासकीय जागेत असलेल्या रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला तहसीलदार यांनी सदर अतिक्रमण सात दिवसात काढण्याबाबत नोटीस द्यावी व अतिक्रमण करणाऱ्याने जर अतिक्रमण काढले नाही तर सदर अतिक्रमण शासन स्तरावर तहसीलदार यांच्या मार्फत काढण्यात यावे. जर तुम्ही तुमच्या शेतापर्यंत हा पानंद रस्ता नेताय आणि पानंद रस्ता नेताना जर एखाद्याचं अतिक्रमण हे जर मध्ये आलं आणि जर तो ऐकत नसेल तर त्यावर काय पर्याय आहे, त्यावर काय कार्यपद्धती आहे, त्याविषयीची देखील माहिती यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. तर इतरही बाबी, तर या योजनेअंतर्गत रस्त्याचे मजबूतीकरण करण्यासाठी पानंद रस्त्याच्या परिसरातील शासकीय तलावातील गाळ असेल, माती, मुरुम, नदी नाले खोलीकरण करून उपलब्ध होणारा गाळ, माती, मुरुम तसेच परिघातील खणातील मुरुम दगड वापरण्यात यावा. तर या रस्त्यासाठी कोणकोणती साहित्य वापरण्यात येणार आहेत, म्हणजे कोणकोणती जी वस्तू आहेत त्या वापराव्यात आणि त्या वापरून हा रस्ता करावा याची देखील इथे माहिती आहे. पण ही जरी माहिती आपण पाहिली तरी जो कंत्राटदार असेल तो त्याच्याच पद्धतीने रस्ता करणार आहे. पण इतर बाबीमध्ये ही माहिती होती, ही देखील आपण एक शॉर्टमध्ये समजून येथे घेतलेली आहे, पाहिलेली आहे. तर ग्रामपंचायती जबाबदारी, जी ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायत स्तरावर जर तुम्ही हा रस्ता करत असाल तर याची जबाबदारी काय असणार आहे ती देखील येथे देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना अंतर्गत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेत पानंद रस्त्याचा आराखडा तयार करणे व विधानसभा क्षेत्रीय समितीशी सादर करणे ही एक ग्रामपंचायत स्तरावरील जबाबदारी ग्रामपंचायतची असणार आहे, ती देखील शॉर्टमध्ये माहिती. त्यानंतर महसूल यंत्रणेची जबाबदारी काय आहे ती देखील येथे माहिती आहे. त्यानंतर पोलीस यंत्रणेची जबाबदारी काय असणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना राबवण्याकरिता विविध यंत्रणेची सुसूत्रता व जबाबदाऱ्यांच्या स्पष्टतेसाठी पुढीलप्रमाणे समिती ही देखील स्थापन करण्यात आलेली आहे. व त्यानंतर इतरही माहिती या योजनेसंबंधीची खाली येथे देण्यात आलेली आहे. पण जी महत्त्वाची माहिती होती, शेतकऱ्यांसाठी आनंदाची माहिती होती, ती म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ते योजना ही आता आजपासून राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकरी हे पानंद रस्ते त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी घेऊ शकतात, मागवू शकतात. यासाठी खूप साऱ्या यंत्रणा ह्या देखील उपलब्ध आहेत, त्याची देखील माहिती आपण पाहिलेली आहे. तर ही होती ही जी योजना आहे सुरू करण्यात आलेली आहे, राबवण्यात आलेली आहे, या शासन निर्णयामधील सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.